अरे, तुम्ही लोकांना दुसऱ्याला देवाचा, सद्गुरूचा धीर देता, पण स्वतः मात्र त्यावर विश्वास ठेवत नाही. तुमच्या मनात खूप नको नको ते विचार उठतात. देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू. पण या यांच्या बाबतीत असं नाही. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास आहे. त्यांची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ आहे आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधलेला जातो. त्याला सर्व कामे टाकून भक्तांसाठी यावेच लागते. देवावर विश्वास कसा करावा हे लहान मुलांपासून मोठ्याने शिकायला पाहिजे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामींकडे एकच तुम्ही प्रार्थना करा, हे स्वामी समर्था, ह्या पृथ्वीवरील रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहेस ते उत्कृष्टपणे निभावून घे. ह्यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहेत ते विकसित कर आणि तुला अनपेक्षित परिणाम साध्य कर. पण हे समर्था, हे करत असताना मला तुझ्या अनन्य भक्तीची लस दे, जेणेकरून अहंकार रूपी व्हायरसची लागण मला होणार नाही आणि मी तुझ्या चरणापासून दूर सुद्धा जाणार नाही. हे देवा, भगवंता, परमेश्वरा, तूच माझा माता, तूच माझा पिता, गुरु आहेस. मला प्रेरणा दे, मला मार्गदर्शन कर. मित्रांनो, स्वामींचे वचन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्रिकालबाधित, शाश्वत आणि सत्य आहे. त्यावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा. मनुष्य जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सतत भीतीच्या छायेखाली जगत असतो, हे कुणीही नाकारू शकत नाही. कारण हे जर नाकारायचे ठरले तर तो स्वतःची आत्मवंचना करत आहे असेच मानावे लागेल. कारण कोणते ना कोणते तरी भय सतत त्याला त्याचा पिच्छा पुरवत असतो. चिंतेतून भयाची निर्मिती होते आणि चिंता ही मनुष्याला सतत भेडसावत असते. तसे पाहिले तर शिशु वयात किंवा अगदी लहान वयात मनुष्याला भीतीची अवस्था, भयाची भावना अजिबात नसते. देवघरातील निव निरंजन, पेटती अगरबत्ती, मेणबत्ती अशांकडे बालक सहजतेने झेपावते. त्या प्रकाशाचे, अग्नीचे त्याला आकर्षण असते. त्याला हात लावल्यास आपल्याला इजा होईल याची गावी त्याला ग्वाही नसते. पण हीच जाणीव घरातले मोठे लोक त्याला करून देतात.
त्याला हात लावू नकोस, ते करू नकोस, ते हा आहे असे सांगत असतात. मग तिथं बुवा असतो, पटकन खा नाहीतर धरी बुवा येतो, तो पळवून नेईल. जास्त दंगा मस्ती करशील तर पोलीस तुला पकडतील, मॅडम तुला मारतील, असे वारंवार बजावण्यात येते. इथेच भयाचा पहिला स्पर्श त्याला होतो आणि वाढत्या वयाबरोबर तो वाढतच जातो. तो इतका वाढतो की सतत त्याच दडपणाखाली वावरत असतो. अर्थात बालपणात दाखवलेली भीती ही निहेतुक असते, त्यासाठी भल्यासाठीच त्याची भावना असते, पण भय आणि भीतीचा शिरकाव मनात झालेलाच असतो आणि मग वाढत्या वयाबरोबर ही भीती सुद्धा वाढत जाते. शालेय शिक्षणात अभ्यासाची भीती, कॉलेजची भीती, ही साईड आपल्याला झेपेल की नाही ही भीती, नोकर वरिष्ठांची भीती, संसारात येणाऱ्या अडचणींची भीती, भय अथवा भीती आपला काही पिच्छाच सोडत नाही. त्यामुळे मित्रांनो, ही सर्व भीती तुमची निघून जाणार, फक्त तुम्ही भगवंताचे नामस्मरण करत राहा. भगवंताचे नामस्मरण तुम्ही करत असाल तर सर्व काही तुम्हाला एकदम सहज आणि अलगदरित्या प्राप्त होईल. आपले कर्तव्य कर्म करून नेहमी महाराजांची भक्ती करावी अशी त्यांची इच्छा असते. धर्मसंबंधाच्या विशेष भानगडीत पडण्यास महाराज आज्ञा देत नाही. जप, पूजन, भजन यात जास्त वेळ घालवणे महाराजांना आवडत नाही. उगीच वैराग्याचा वेश करून नको त्या गोष्टीत चूर राहणे ते सुद्धा महाराजांना त्याचा सुद्धा तिटकारा. श्रम करून पोट भरावे असाच त्यांचा उपदेश. सेवेकरिता पुष्कळ लोक स्वामी माऊलींकडे येत असत. त्यातून जो उद्योगी व भक्तिमान असा असेल त्यालाच स्वामी माऊली स्वतःजवळ ठेवून घेत असत. आळशी आणि दीर्घसूत्री माणसास प्रतिसाद देऊन महाराज लगेच परत जाण्याची आज्ञा देत. जो भक्त महाराजांना आवडे त्याला ते लवकर प्रसाद देत नसत. महाराजांचा भक्तांना सतत श्रम करावे असाच उपदेश असे. वास्तविक जगात उद्योगी मनुष्यच सुखी होत असतो आणि आळशी माणसाचे हालच होत असतात. त्यामुळे तुम्ही श्रम करा आणि एकटे राहण्याची इच्छा कायम ठेवा, कारण स्वधर्म हाच मोठा श्रेयस्कर मानला जातो.
स्वतःवरती विश्वास ठेवा आणि भगवंताची साथ तुम्हाला कायमच मिळणार आहे. कारण स्वामी माऊली आता म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावत आहेस. तुझ्या एकट्याने संसार कधीच पूर्ण होणार नाही. संसार करण्यासाठी जोडीदार हा हवाच. अहंकार आणि राग जरा बाजूला सार, तुझा संसार तुला पुन्हा मिळेल आणि ते मी तुला मिळवून देईल. तेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतोस, माझ्याकडे ज्या आशेने तू येतोस ते मला तू न मागताही कळतं. मी तुझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहे. माझी भक्तांची काळजी मला आहे. माझ्या आज्ञेचे पालन कर. तू तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी तुला देणार आहे. विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, देवाने माझे काय चांगले केले, मी का उपासना करू, ही तक्रार, हा त्रागा प्रत्येक व्यक्तीने कोणा ना कोणाकडून कधीतरी ऐकली असेलच. भक्ती करताना, उपासना करताना देव सांगत नाही की मला तुम्ही भजा. उपासना करावी की नाही ही बाब पूर्णपणे ऐच्छिक आहे. कोणतीही उपासना जर मनापासून केली असेल तर ती व्यर्थ जात नाही. म्हणून मनापासून कोणतीही गोष्ट तुम्ही करत राहा. अटळ विश्वासाने आणि संयमाने तसेच निर्धाराने आपले कुलदैवत आणि इष्टदेवताची उपासना खंडित न करता करीत राहावी. श्रद्धा आहे तिथे फळ मिळणारच आहे, कारण स्वामींचा आशीर्वाद कायम पाठीशी आहे. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत तर ते तुम्हाला सगळीकडे दिसतील. श्री स्वामी समर्थ.